अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा Mahamedia24, सदैव तत्पर.
रुकडी तालुका हातकणंगले येथील समीक्षा सुनील कोळी वय पंधरा ही इयत्ता नववीमध्ये शिकणारी विद्यार्थिनी हिचं आकस्मिक दुःखद निधन झालं. या विद्यार्थिनीच्या निधनाने परिसरामध्ये हळहळ व्यक्त होत असून समीक्षा ही सर्वांची लाडकी होती. कुटुंबात एकटीच मुलगी असल्याचे सर्वांचे तिच्यावर जीवापाड प्रेम होते. सर्वांच्या बरोबर बोलून चालत हसत खेळत असणारी समीक्षा ही आपल्यातून आकस्मिक निघून गेल्याच्या भावना रुकडी ग्रामस्थातून व्यक्त होत आहेत. समीक्षाचे वडील सुनील हे मोलमजुरी करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवतात. समीक्षा ही इयत्ता नववीमध्ये शिकत होती. अचानक तिला बोन मॅरो या दुर्मिळ आजाराने ग्रासले. तब्बल सहा महिन्यापासून तिच्यावर रुकडीसह Kolhapur आणि मुंबई येथील रुग्णालयामध्ये उपचार सुरू होते. उपचाराला ती प्रतिसादही देत होती. मात्र अचानक गुरुवार दिनांक अकरा रोजी तिची प्राणज्योत मावळली. तिच्या जाण्याने परिसरामध्ये हळहळ व्यक्त होत असून कुटुंबियांवर दुःखांचा डोंगर कोसळला आहे. तिच्या पश्चात एक भाऊ, आई, वडील, आजा आजी असा परिवार आहे.
तर मग चला सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four सदैव तत्पर.